विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj तालुक्यातील बेडग येथे जनावरांच्या हाडांची वाहतूक बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडली आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना एक छोटा हत्ती संशयितपणे जात असताना दिसला. गाडीतून दुर्गंधीयुक्त वास येत असल्याने गाडी अडवण्यात आली. गाडीत जनावरांची हाडे असल्याचे दिसून आले. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी सदरची गाडी ताब्यात घेऊन मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात आणण्यात आली असून सोबत गाडी चालकालाही ताब्यात घेण्यात आले. सदर घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद करण्यात आली असून याबाबत मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत.
माझं नाव आकाश जाधव, मी बजरंग दल सांगली जिल्हा संयोजक आहे. आज दुपारी 2 वाजता आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांकडे बातमी मिळाली की एक छोटा हत्ती संशयितरित्या बेडगकडे जात आहे. त्यात कत्तल करून त्यात जनावरांची हाडं व मांस असण्याचा आम्हाला संशय होता. ती गाडी आम्ही बेडगमध्ये पकडली. सध्या पोलिसांना आम्ही 112ला इन्फॉर्म केला आणि ती गाडी सध्या आम्ही पोलिसांच्या ताब्यात देऊन आता मिरज ग्रामीणला कारवाईसाठी आम्ही आणलेली आहे. सदरचा तपास पुढे पोलीस प्रशासन करतील.